आम्ही आलेलो आहोत आज बारामती इथल्या श्री काशी विश्वेश्वर मंदिर इथं आणि आमची खूप वर्षाची इच्छा होती पूजा करण्याची, तर ती आज पूर्ण झालेली आहे. मंदिर मंदिराला जाण्यासाठीचा जो रस्ता आहे तर इथं बघू शकता, इकडं हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक म्हणता येईल. इथं पुढच्या बाजूला मशीद आहे आणि पाठीमागच्या बाजूला श्री महादेवाचं मंदिर आहे. आणि बारामतीमध्ये डेव्हलपमेंटची कामं सगळी खूप मोठ्या प्रमाणात चाललेली आहेत आधीपासूनच. आणि हा जो पूल होता या मंदिरापर्यंत जाण्यासाठीचा, तो अगदी लहान होता, तर तो मोठा करण्याचं काम सुरू झालेलं आहे. इथं सुंदर असं अगदी पूर्वीपासूनचं पूर्ण दगडी बांधकाम असलेलं आणि कोरीव असं दगडात बांधलेलं हे मंदिर आहे. कधीचं असेल, अगदी बऱ्याच वर्षापूर्वीचं असेल, म्हणजे वर्षापूर्वींचं म्हणता येणार नाही, अगदी काळ झाला असेल किंवा शतकांपूर्वीचा असेल. खूप छान असं प्रसन्न वाटतं इथं आल्यानंतर. श्रावणामध्ये पण गर्दी असते. आणि मी लग्नाच्या आधी जे महादेवाचे सोमवार करायचे, मी पाच महादेव वगैरे करायचे, तर मी तेव्हा यायचे, तर दहीभाताची पूजा माझी राहिली होती, तर ती खूप वर्षांची इच्छा होती, जी आम्ही माझे अकरा प्रदोष झाल्यानंतर पूर्ण केलेली आहे. खूप सुंदर आणि समाधान वाटतं इथं. जे माळेगावमधले बारामतीतले चावरे गुरुजी होते, त्यांनी जे साहित्य सांगितलं होतं त्याची तयारी. हे पांढरं सव्वा दोन मीटर कापड होतं, ओटीचा पीस होता, फळं होती, त्यामध्ये पाच फळं घ्यायची असतात, तर केळ, खरबूज, आंबा, मोसंबी, पेरू, चिक्कू अशी पाच प्रकारची फळं. आणि त्यांनी जे जे साहित्य घरून आणायला सांगितलं होतं ते सगळं आम्ही नेलेलं होतं. उदबत्ती, ओटीचं सामान, सव्वा दोन किलो इंद्रायणी तांदूळाचा भात, तसंही पाच किलोचा लागतो आणि बाकी म्हणजे आम्हाला अंदाज नव्हता सुरुवातीला, त्यामुळे आम्ही सव्वा दोन किलोचा नेला होता. बिना मिठाचा तो शिजवून न्यायचा असतो. आणि दही जवळपास अर्धा ते एक किलो दही. तर हे सगळं दहीभाताच्या पूजेचं साहित्य असतं. आणि जे जे साहित्य होतं ते घरून नेलेलं होतं. हार, बेल, विड्याची पानं, पांढरी फुलं, हे सगळं साहित्य होतं. खूप छान आणि समाधान वाटलं. जे अकरा प्रदोष पूर्ण झाल्यानंतर मी इथं पूजा घातलेली आहे. म्हणतात ना, योग यावा लागतो. आपली जर काही इच्छा राहिली असेल तर किंवा काही अडचणी येतात मध्ये, त्यामुळं हे बरेच वर्ष रखडली होती. आठ वर्षानंतर योग आला, तर मग ही आम्ही पूजा करून घेतलेली होती. तर हे सगळं घरून तयार करून आणलेलं होतं आणि पाणी वगैरे कळशी भरून पण घरून आणलेलं होतं. बघू शकता किती सुंदर असं मंदिर आहे. खूप छान असं कोरीव दगडी बांधकाम आहे आणि जीर्णोद्धार या मंदिराचा म्हणजे चालू आहे. हे सगळं प्रोसेसमध्ये काम आहे सगळं. आणि खूप छान असं भव्य दिव्य सभामंडप, म्हणजे खूप मोठा हॉल वगैरे आहे तिथं पुढच्या साईडला बांधलेला आणि आतमधल्या साईडला हे मंदिर आहे. श्रावणामध्ये खूप गर्दी असते. फक्त पूल ओलांडून किंवा मग नदी ओलांडून तुम्हाला पलीकडं यावं लागतं. कडेलाच नदीचे हे मंदिर आहे आणि महादेवाची अगदी स्वयंभू अशी पिंड आहे.
काशी विश्वेश्वर महारुद्रदेवताभ्यो नमः.
खूप छान वाटतं.
आवाहनार्थे आसनार्थे अक्षतान् समर्प.
समर्पयामि. फुलपात्रभर पाणी घालायचं. पादयोः पाद्यं समर्पयामि. काशी विश्वेश्वर महारुद्र देवताभ्यो नमः. पाद्यं गृहाण देवेश सर्वक्षेम समृद्ध भक्त्या समर्पितं देवलोकात नमस्ते. पादयोः पाद्यं समर्पयामि. काशी विश्वेश्वर महारुद्र देवताभ्यो नमः. फुलपात्र पाण्याने भरून घ्या. हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि. पोळी पाण्याची बाजूला काढून ठेवा. हे अर्घ्य घालायचं महादेवाला सगळं. अर्घ्यं समर्पयामि. काशी विश्वेश्वर महारुद्र देवताभ्यो नमः. हस्तयो घाला सगळं पा पाणी. हस्तयो अर्घ्यं समर्पयामि. अर्घ्यानंतरेण परत हे साधू पाणी घाला थोडंसं. मुखे आचमनीयं समर्पयामि. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. काशी विश्वेश्वर महारुद्र देवताभ्यो नमः. शुद्धोदक स्नानानंतरेण काशी विश्वेश्वराय नमः. नाना प्रबलद्रव्याणि पंचामृत स्नानं. पंचामृत घालायचं यातलं. पंचामृतं मयाधीतं. पाच चमचे घाला. पंचामृतं मयाधीतं पयोदधिकरं शक्रं हवायत स्नानार्थं प्रतिकृतं पयादि पंचामृत स्नानं समर्पयामि. काशी विश्वेश्वर महारुद्रदेवताभ्यो नमः. पयस्नानं तथा च चंद्रमंडल साकाशं स्नानार्थं प्रतिव्रतं दधि स्नानं समर्पयामि. आज्यं स्वराणाम् आहारम् आज्यज्ञप्रश्न आज्यं प्रतिबलोके प्रतिव्रतम् आज्यस्नानं समर्पयामि. नंतरेण मधुवातार्थेन मधुक्षरमार्गसौते मधुस्नानं समर्पयामि. इक्षुदण्डं समाहितं दिव्यशर्करायं स्नानार्थमिति प्रतिव्रतं शुद्धोदक स्नानं समर्पयामि. नंतरेण पिंड दोघांनी चोळून घ्यायची, स्वच्छ धुवायची, शुद्धोदक स्नानं समर्पयामि. गंगा सरस्वतीरिवा योष्णे नर्मदा जले स्नापयामि सदा भक्त्या ग्रहाण परमेश्वर शुद्धोदक स्नानं समर्पयामि. काशी विश्वेश्वर महारुद्र देवताभ्यो नमः. त्यात पाणी आहे ना, त्यात पाणी हा, त्यातलं पाणी घाला, पाणी दोन वेळा. काशी विश्वेश्वर महारुद्र देवताभ्यो नमः. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. गंगा सरस्वती वा पयोष्णे नर्मदा जले स्नापयामि सदा भक्त्या ग्रहाण परमेश्वर शुद्धोदक स्नानं बस झालं.
आणि माळेगावचे श्री गा चावरे गुरुजी म्हणून जे होते त्यांनी खूप छान अशी पूजा सांगितली आणि खूप छान अशी पूजा केली.
शुद्धोदक स्नानानंतरेण नॅपकिन आणलं, पिंड पुसायचं
काशी विश्वेश्वराच्या मंदिरामध्ये दहीभाताची पूजा वगैरे घाय घालायची असेल तर तुम्हाला जे पाठीमागं श्री गुरव म्हणून राहतात त्यांची परवानगी घ्यावी लागते आणि त्यांना थोडी नॉमिनल दक्षिणा वगैरे द्यावी लागते आणि त्यांची परवानगी असेल त्यानंतरच तुम्ही तुमचे जे कोणी ब्राह्मण असतील त्यांना बोलवून इथं पूजा घालू शकता.
गप्प बाजूला. श्री काशी विश्वेश्वर महारुद्र देवताभ्यो नमः. पुसून घ्यायची पिंड. शुद्धोदक स्नानानंतरेण वस्त्रेण प्रमृज्य काशी विश्वेश्वर महारुद्र देवताभ्यो नमः.
तर श्रावणामध्येही तुम्ही घालू शकता. प्रदोष होता त्यामुळे आम्ही प्रदोषच्या दिवशी ही पूजा घातलेली होती आणि माझे अकरा प्रदोष पूर्ण झालेले होते आणि खूप सुंदर वाटलं, कारण का असा योग जुळून येणं काही शक्य नव्हतं, पण अचानक म्हणजे वेळ मिळाला आणि त्यातून आम्ही ही पूजा ठरवली.
विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. भस्मम् अर्पयामि. त्र्यायुखं जमदग्नेः कश्यपस्य त्र्यायुखं यद्देवेन्द्रं तन्नो अस्तु त्र्यायुखं. काशी विश्वेश्वर महारुद्र देवताभ्यो नमः. भस्म घ्यायचं, बस झालं तेवढं.
तर तुम्हीही म्हणजे अगदी तुमची श्रद्धा असेल आणि तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही करू शकता.
तीन बोटाने भस्म लावायचं.
आणि तुमच्यासोबत शेअर करायचं कारण म्हणजे बारामतीतलं हे मंदिर अगदी पुरातन आहे आणि तुम्ही जर कधी बारामतीमध्ये वगैरे वगैरे गेलात तर नक्की इथं जाऊन या.
काशी विश्वेश्वर महारुद्र देवताभ्यो नमः. भस्मम् अर्पयामि. त्र्यायुखं जमदग्नेः कश्यपस्य त्र्यायुखं यद्देवेन्द्र तन्नो अस्तु त्र्यायुखं.
आणि श्रावणामध्ये सिद्धेश्वर मंदिराच्या पाठीमागेच जवळपास पाठीमागच्या साईडला थोडंसं चालत गेल्यानंतर नदी ओलांडून हे मंदिर आहे.
कश्यपस्य ललाटे कंठे नाभौ दक्षिणस्कन्धे वामस्कन्धे शिरसि अस्मिन् काशी विश्वेश्वर महारुद्र देवताभ्यो नमः. तुम्ही हळद कुंकू घ्यायचं.
ज्यांना कोणाला लग्नाची इच्छा आहे किंवा ज्या लग्नासाठी इच्छुक मुली आहेत त्यांनी जरूर महादेवाचं करावं.
इथं पार्वतीला हळद कुंकू लावायचं कडेला. हरिद्रा कुंकुम सकल भाग्यद्रव्याणि समर्पयामि. काशीविश्वेश्वर महारुद्रदेवताभ्यो नमः. बिल्वदलपत्रम एक एक बेलाचं पान वाहा दोघांनी. त्रिदलं त्रिगणाकारं त्रिनेत्रं चित्रायुधं त्रिजन्म पापसंवारम एकबिल्वं शिवार्पणं बिल्वदलपत्रं समर्पयामि. काशी विश्वेश्वर महारुद्रदेवताभ्यो नमः. एक एक पांढरं फुल वहा. श्वेतपुष्पम नंतर अभिषेकानंतर ती फुलं वाहा. श्वेतपुष्पं समर्पयामि. स्थापित धूपं दीपं दर्शयामि. नैवेद्यार्जिता वंशः. हातामध्ये पाणी घ्यायचं, समोरच्या पंचामृताभोवती पाणी फिरवून नैवेद्य दाखवायचा. पंचामृत शेष नैवेद्यम.
सांगत होते ते बाय प्रोफेशन वकील आहेत, पण त्यांचा इतका गाढा अभ्यास आहे या सगळ्याचा, त्यांना हे म्हणजे मंत्रोच्चार वगैरे खूप म्हणजे सुंदर असं जमतं आणि नॉलेज पण भरपूर आहे.
पाणी फिरवा पंचामृताभोवती. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः.
त्यामुळं तेच आमचे शक्यतो काही पूजा वगैरे असतील तर ते असतात.
उत्तराभूषणं समर्पयामि. हस्तमुद्रक्षालनं समर्पयामि. पुरोद्वर्तनार्थे चंदनं समर्पयामि.
वास्तुशांतीलाही त्यांचेच भाऊ होते.
प्रार्थनापूर्वक नम नंतर प्रार्थना नमस्काराणि समर्पयामि. एक फुल नारळावरती व्हायचं. नारगेन फलं समर्पयामि. इदं फलं मया देव स्थापितं कृतवस्तु तेन मे सबलवाप्तिर्भवेत् जन्मनि जन्मनि. नारगेन फलं समर्पयामि. तुम्ही या नारळाला हे फुल वाहा. आरक्त पुष्पाने प्रार्थना नमस्काराणि काशी विश्वेश्वर महारुद्र देवताभ्यो नमः. त्या वाहिलेल्यातलं एक फुल उचलायचं, त्या फुलाचा वास घ्यायचा. उत्तरे द्रवाला विसृज्य अभिषेके विनियोगः.
श्री काशी विश्वेश्वर महादेवांना अभिषेक आणि दहीभाताची पूजा आम्ही प्रदोषच्या दिवशी संपन्न केलेली होती. ही पूजा शेअर करायचा उद्देश इतकाच आहे की ज्यांना खरोखरीच देवावरती श्रद्धा आहे आणि जे खरोखरीच महादेवाचं करतात तर त्यांच्यासाठी दही भाताची पूजा म्हणजे शूट करता आली याचं समाधान आहे आणि तुमच्यासोबत शेअर करू वाटली, कारण आता तुम्हीही माझे व्ह्युअर्स सगळे फॅमिली झालेला आहात, त्यामुळं.
पाण्याची बारी अभिषेके विनियोग. हरि ओम. इडा देवरुभद्रचन्द्रतमदानं शिशुविशुवासुवाच मातरपंचर्मदुषे मधुजनी शमदोक्षामि मधुबुदिशामि मधुबुदिं देवीभ्यो वाचवत्या सुदर्शेण्यामर्षभ्यस्तमादेव औदशोभाय मित्रोद्वदन्तु.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम शांति शांति शांति. हरि ओम. नमस्ते रुद्रमनिव उतो देशिवे नमः. नमस्ते स्वजन भाव्यमदे नमः. या ते शिष्णुदवासिं नमः शिवाय सर्वे यातुप्रयातवते शिवा तनोरोग पापास्मिन् तया समनयं शिवां गिरधरां कपशिवेनो जात्वा गिरिशाचावल्मय यथा मे सुदेशमदा अध्यक्षव्रतना असो यस्तावर एचव्रतरा अभिदोदशिद्रतः सहस्र वैशाग्रमे असे उतनुगा आदर्शया उतैनं विश्वभूतानि सदृशमर्यातिनः नमो अस्तु नीलग्रवाय सहस्राक्षमे अतो यस्य सत्वानः नमः.
श्री गंगाधराय शिव गंगाधराय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. बारामतीच्या त्यामुळं श्री महादेवांचं करण्याची आवड निर्माण झाली आणि त्यामुळं मी श्री महादेवांचं अगदी लग्नाच्या आधीपासून करते आहे.
प्रमुचदातर्जन्यस्य देशवः पराता मुखाजन्मविजनकुप्रदान्यचन्दस्य
बारामतीत असताना आम्ही दर श्रावणामध्ये पाच महादेव करायचो.
बाहुभ्यां तव पदति तन्मनो हेतुर्प्रणतो विश्रुतः सुविसरा अस्मै नमो हिरण्यमारुतिनान्यशाञ्चपतये नमो वृषभ्यः हरकेशभ्यः पशुरामपतये नमो.
रासराणा शिवचंद्रमौळी फणींद्रमाथा भ्रुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीन शंभो मज कोण तारी.
अस्मिन् वर्णे नीलग्रवाशितंडा शर्वादाशमाचराः नीलग्रवाशितंडा दिवगरुद्रा उपश्रदा ए वृक्षेषु श्रीनर ए भूताना मदेवते विषिका सकवर्णा यान्य शुभन्ते प्रथमे एपथा पदे तीर्थानि विरतन्ते श्रकाभरणाय एतावन्त शभूया गोसश दश रुद्रा वितस्रे.
इथं गुरुजींनी ज्याप्रमाणे सांगितले त्याप्रमाणे आम्ही इथं दही भात मिक्स करून इथं पूजा केलेली आहे महादेवाच्या पिंडीला. बघू शकता किती सुंदर अशी पूजा झालेली आहे आणि पूजे इथं मुलं बसलेली होती गाभाऱ्यामध्ये आणि हे जे बाहेरचे गुरुजी आहेत ते पण असतात तिथं पूजेसाठी.
त्याचं काढा, मी काढतो एक.
तर त्या आजी ज्या बसलेल्या होत्या त्यांच्याकडे त्या मंदिराचे सगळे देखभालीची जबाबदारी दिलेली आहे. आणि पूजा झाल्यानंतर आम्ही आरती केलेली आहे आणि प्रसाद सगळीकडं वाटलेला आहे आणि खूप छान आणि प्रसन्न वाटलं. खूप वर्षानंतर हा योग आला आणि गुरुजींचे आभार आणि आत्या मुलं सगळेच आलेले होते आणि एकत्र अशी पूजा केली. लग्नाच्या आधीची इच्छा जी राहिली होती ती पूर्ण झाली. तर आजचा व्लॉग आवडल्यास नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank.